पेठ तालुक्यात रस्ता सुरक्षा अभियान निमित्त शालेय विद्यार्थ्यांच्या स्पर्धा संपन्न. प्रादेशिक परिवहन कार्यालय नाशिक व सोशल नेटवर्किंग फोरम यांच्या संयुक्त विद्यमानं रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत पेठ तालुक्यातील तीन केंद्रांवर विविध स्पर्धा तसेच इतर उपक्रम घेण्यात आले. वाढत्या अपघातांचं प्रमाण, त्यावरील उपाययोजना, त्यामुळे नागरिकांची बळी जात असून शालेय जीवनापासून वाहतुकीच्या नियमांचं पालन, जनजागृती निर्माण व्हावी यासाठी नाशिक येथील प्रादेशिक परिवहन कार्यालय व सोशल नेटवर्किंग फोरम यांच्या संयुक्त विद्यमानं हरणगाव पेठ कोहर इथं शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रकला, निबंध व वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. साधारण पाचशे विद्यार्थी या स्पर्धांमध्ये सहभागी झाले होते. सहाय्यक परिवहन अधिकारी सचिन बोधले, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक नमिता सानप, प्राचार्य अशोक नंदन, सरपंच पल्लवी भरसट, धनंजय चव्हाण, मुख्य समन्वयक रामदास शिंदे, तालुका समन्वयक विजय भरसट, जयदीप गायकवाड, संदीप डगळे यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते.
साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा गौरव केला जाईल. त्यांना तिथेही पारितोषिक वाट पाहत आहे. त्यामुळे ह्याच्याही पेक्षा चांगली तयारी तुम्ही अवश्य करून याल, कारण आज ही फक्त शाळेपुरती आहे. अजून दोन शाळांमध्ये अशी स्पर्धा होती आहे. किमान हजार ते दोन हजार विद्यार्थी याच्यामध्ये भाग घेत आहेत आणि त्या विद्यार्थ्यांमधनं जे कोणी पहिले दुसरे येणार आहे त्यांना नाशिकला आम्ही पुरस्कृत करणार आहे. जास्त वेळ घेत नाही. रस्ता सुरक्षा जीवन रक्षा हा आपला जो मंत्र आहे, या मंत्राची आपण शालेय जीवनापासून सुरुवात करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Twenty four Maharashtra news live प्रतिनिधी श्री धर्मराज चौधरी, पेठ.